चिंतामणीनगर येथे लावलेल्या दोन दुचाकी लॉक तोडून चोरणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश. चिंतामणीनगर येथे घरासमोर लावण्यात आलेल्या दोन दुचाकी लॉक तोडून चोरणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. सैफ अली जुबेर खान, करण प्रदीप कांबळे, सागर धनाजी लोखंडे आणि अजय राजेंद्र पाटील अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. या दोघांकडून चोरीतील दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी अविनाश सकपाळ हे माधवनगर रोडवरील चिंतामणी नगर झोपडपट्टी परिसरात राहतात. अविनाश यांच्या मुलीच्या असलेली मोटरसायकल आणि अजित वारे यांची मोटरसायकल क्रमांक MH 10 AC 5481 या घरासमोर लॉक करून लावल्या होत्या. सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी सदरच्या 70,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली चोरून पलायन केले. त्यानंतर अविनाश सकपाळ यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. मोटरसायकल चोरीचा तपास करण्यासाठी संजयनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी माधवनगर रोडवरील औद्योगिक वसाहतमधील जुबिली हाऊस या ठिकाणी संशयित दोघेजण मोटरसायकलवरून संशयितरित्या फिरताना निदर्शनास आले. त्यावेळी त्यांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता सदरच्या मोटरसायकली या संजयनगर परिसरातून चोरल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावेळी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 70,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. Bureau report, SBN Marathi, Chintamani Nagar.